नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
Jalgaon हादरलं. प्रेमविवाह केल्याच्या रागात मुलीची गोळी झाडून हत्या. चोपड्यात निवृत्त जवानाकडून गोळीबार. सजलेला मंडप काही क्षणातच सामसूम. हळदीच्या कार्यक्रमात बापाचा मुलीसह जावयावर गोळीबार. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात संतापजनक घटना घडली आहे. 2 वर्षांपूर्वी मुलीनं प्रेमविवाह केल्याचा राग बाळगून बापानं पोटच्या मुलीचा जीव घेतलाय. मुलीचा बाप हा सीआरपीएफचा सेवानिवृत्त अधिकारी असून जावई देखील गंभीर जखमी झालाय. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलीनं तिच्याहून कमी शिकलेल्या मुलासोबत प्रेमविवाह केल्याचा राग वडिलांच्या डोक्यात होता आणि याच रागातून तृप्ती वाघ या 4 महिन्यांच्या गर्भवतीवर बापानं गोळ्या झाडल्यात. त्यामुळे या एकाच घटनेत 2 जीव गेलेत.
याच ठिकाणी मुलीचा बाप या ठिकाणी आला, त्याने त्याच्याकडे असलेल्या पिस्तूलमधून या ठिकाणी गोळ्या झाडायला सुरुवात केली आणि त्या गोळ्या झाडता असताना एक गोळी थेट मुलीला लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. तर दुसरीकडे जो
दोघेही पुण्याहून चोपडा शहरात एका लग्नासाठी आले होते. गोळीबारात जखमी झालेला जावई अविनाशच्या सख्ख्या बहिणीचं लग्न होतं. हळदीचा कार्यक्रम आणि सर्व नाचत असतानाच तृप्तीचे वडील किरण मांगलेंनी परवानाधारक पिस्तुलातून गोळीबार केलाय. यात मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर जावई अविनाश वाघ गंभीर जखमी आहे. त्याला पुण्याला उपचारांसाठी हलवण्यात आलाय.
आता आम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठलंही काही माहीत नसताना ते या ठिकाणी आले आणि त्यांनी गोळीबार करून या ठिकाणी त्यांनी असा गोळीबार केला की हा निरपराध आमचा समाज सैरावैरा पडायला लागला. आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या ज्या आया बहिणी होत्या, लहान मुलं होते, आम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्या इस्माने या ठिकाणी गोळीबार केला व एक महिला जागेवर ती मृत पावली.
या घटनेनंतर हळदीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित संतप्त वऱ्हाडांनी तृप्तीचे वडील किरण मांगलेला बेदम मारहाण केली आहे. खासगी रुग्णालयात मांगलेंवर उपचार सुरू आहेत. पुण्यात तृप्ती एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होती आणि याच ठिकाणी दोघांमध्ये प्रेमाचं सूत जुळलं. हा प्रेमविवाहच तृप्तीच्या वडिलांना मान्य नव्हता. दोघांनी पळून जाऊन लग्न केलं आणि 2 वर्ष दोघांचा संसार सुरू होता. मात्र कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न केल्याचा राग मुलीच्या वडिलांच्या डोक्यात धगधगत होता. माहेरी गेल्यानंतर तृप्तीचा गर्भपातही वडिलांनी केल्याचं तिची सासू प्रियंका वाघ यांनी सांगितलंय.
प्रेम केलं म्हणून.
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
काय विरोध का होता?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं, त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती. मग तो 2 वर्षापासून काय करत होता तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तो माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये
अविनाश वाघच्या आईच्या तक्रारीवरून किरण मांगले विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे हळदीच्या कार्यक्रमात मुलीचे वडील कोणत्या कारणावरून जात आहेत हे मुलीच्या आईला माहीत होतं. मात्र या संदर्भातली कोणतीच कल्पना मुलीच्या आईनं दिली नाही. तसं केलं असतं तर आज परिस्थिती वेगळी असती.
ज्या व्यक्तीने गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे जावाई आहे त्याच्या कमरेत गोळी लागलेली आहे, तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणी जे जखमी मुलगा आहे अविनाश वाघ, त्याच्या आईची तक्रार घेतलेली आहे. आईच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, खुनाचा आणि आर्म्स ऍक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
लग्न सोहळा होणार त्याच ठिकाणी गोळीबाराची घटना घडली आहे. तृप्ती वाघच्या मृत्यूमुळे शोकाकुल वातावरण पसरलंय, तर दुसऱ्या दिवशी अविनाश वाघच्या बहिणीचं साध्या पद्धतीनं लग्न झालंय. प्रेमविवाह केल्याच्या रागातून बापानं आपल्या गर्भवती असलेल्या मुलीच्या हत्येच्या घटनेमुळे जळगाव जिल्हा सुन्न झालाय. आजही समाजामध्ये प्रेमविवाहाला विरोध असल्याचं या घटनेतून समोर आलंय आणि याच ठिकाणी शोकाकुल वातावरणात तृप्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.